नमस्कार आयचे आयच्या या प्रेस <coughs> आमचे आम देशाचे एक सारखे महान साऊंड इंजिनियर बाब रॉजर ड्रेगो, आमचे गोयचे बाब फ्रान्सिस कोएलो, जो एक बरो इव्हेंट ऑर्गनायझर आणि आर्टिस्ट तशेंच सोशल वर्कर बाय सिसिल कालच्या दिसा जे सांगलेले जे इन्स्पेक्शन कला ते जे केलेले आणि त्याचे फॉलोअप म्हणून जायती uh, ऑबझवेशनं आम्ही कालच्या दिसाक केलेली एन एज अ फॉलोअप आम्ही वी एड आस्ट दी आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंट एज वेल एज द डब्ल्यू डी टू कम एन सर्टन टेक्निकल स्पेसिफिकेशन वर वॉट वर लुकिंग एट कालच्या दिसाक दिसा तुमचला असतं की सदांच म्हणटा की लिकेजाचा सरकार म्हणून द वे आर्किटेक्चरली द वे वॉटर प्रुफिंग वॉज डन द वे दिस स्ट्रक्चर वॉज बेजिकली डिस्ट्रॉईड टुडे कला अकॅडमी वेधर वी कॅन रिगेन इट वेदर वी हॅव लॉस्ड इट इज समथींग बेस्ट नोन टू दी आर्टिस्ट अँड द सांंटिफिक पीपल आर इनवॉल्वड इन इट So that is something that uh, we are. That, uh, that was the main reason of uh, whether it is possible to basically get this lost heritage. I am saying lost is because, according to me, we have lost this uh, cultural heritage of Kala Academy that was designed by uh, Charles Correa and his team. Uh, so today, with regards to uh, specifically the sound, uh, we had called the PWD engineers so they have uh, given us the boq of the type of uh, things that were supplied the equipment that was supplied and uh, prima facie it looks like there are several things what was in the boq it doesn't seem to be there at kala academy uh, i'm not a technical person but uh, they will now also go to kala academy and compare of what was provided whether the sound system uh, जे एक थिंगा द मेन पर्पज ऑफ कला एकडमी वॉज टू केटर टू आर ट्रेडिशनल तियात्रिस्ट भाव आनी नाटक को त्याच्या पासून एक कला एकमी वॉज बिल्ड बट टुडे दे आर सफरिंग सो द साउंड सिस्टम डेट वॉज दे बिफोर वॉज डिझाईन्ड बाय सम रिनाऊंड पीपल फ्रॉम द एस एंड इट वॉज द आर्टिस्ट ऑलवेज वेन दे परफॉर्म इवन विदाउट माईक्स And they were clearly audible. But the current uh, sound system, whether it caters, it meets the requirements of the artist, that is a big question mark. So they will go and check whether the sound system caters or not. Secondly, uh, it looks that uh, in the past, 1996, uh, Kala Academy Ji Jenna Renovations, uh, works had to be done uh, fast. कित्याक फास्ट कर आय थिंक द प्रायम मिनिस्टर ऑफ इंडिया द प्रेसिडेंट ऑफ इंडिया जे त्या एक टायम फ्रेम आलो नाव दे वॉज नो टायम फ्रेम सो फॉर वॉट आर दीस आर्किटेक्चरली जे प्रॉब्लम जाते थिंगा देट इज अ एबसुल्युटली सबस्टँडर्ड वर्क एस्थेथिकली आय बिलीव दॅट दे हॅव जी कला अकॅडमी आमगेली हा ती आज एक मॉन्युमेंट ऑफ करप्शन करून उडयल्या Uh, दुसरे मेन म्हणटाय ते जे कलाकारांयटींग परफॉर्मन्स जाय द मटिरियल यूज्ड फॉर लायटींग देर आर सेवरल थिंग्स देट वर देर इन द बीओक्यू इट लुक्स लाईक इट इज नॉट ऑन द साईट दीज थिंग्स हॅव टू बी कंपेर्ड आय बिलीव दॅट विथ दी हेल्प ऑफ दी आर्टिस्ट अँड टेकिंग ऑल दी आर्टिस्ट द एंटायर कम्युनिटी इंटू कॉन्फिडन्स वी विल रेज दिस इश्यू अँड वी विल राईट टू दी चीफ मिनिस्टर पीडब्ल्यूडी पासिस स्टील पासिज द बन द आर्ट अँड कल्चर अँड द आर्ट अँड कल्चर पासिज द बक ऑन पीडब्ल्यूडी समवन हॅज टू बी हेल्ड अकांऊंटेबल फॉर दिस मेस दिस मेस द डेमेज हे बारीक जनतेचे पैसे आणि हे पैसे आज जे इक्विपमेंट पीडब्ल्यूडी सप्लाय करूक जात आशिल्ले जे लाइटिंग सप्लाय करें देट इज नॉट सीन सम समसिज इक्विपमेंट दैट इज सप्लाइड इज सीन टू बी आउटडेटेड इट इज लाइक प्रोवाइडिंग एन एलईडी देर विथ टेक्नोलॉजी ट्वेंटी इयर्स अगो सो एलईडी वर्क सी ऑन ड्राइवर्स बट यू प्रोवाइड समथिंग ऑफ अ नॉर्मल वॉट बल्ब दिस इज हाउ यू काल के दस वी हैव शोन वी हैव शोन इन सेवरल फेजीस एसी सीच जो प्रॉब्लम आलो तो आइसोलेट कर एसीचा आवाज थिंक स्टेजीर येतात आणि दिसता दिसत जे यू शो सम सीन्स वेर दी आर्टिस्ट इट सेल्फ हॅज टू थिंक हाऊ आय थिंक इज द हायट ऑफ क्रिएटिविटी इफ यू ट्राय टू अकॉमडेट द एसी वेन इट वील स्टार्ट वेन इट वील व्हायब्रेट हे असले त्रास आर्टिस्टांना करतात सरकार पडोक ना सो डेफिनेटली वी विल गो इन टू इट कंप्लीटली टेक्निकली प्रायमा फेसी इट लुक्स लाइक देर इज अ लॉट ऑफ इक्विपमेंट that was asked to be procured, what suggestions were taken, who changed these, there were several observations, were, were, were they were d uh, done with uh, artists, whether they were taken in a confidence. i believe it's a big no. so we will uh, now take a report. as i said, i will personally take a report from the, the various professionals and we will make sure

there is a sound issue so this is the boq what was this is what we got from the pw department now on the side there have to be inspection on the inspection whether this was supplied or not, the sound there is a problem lighting there is a problem architecture there is a problem there is leakage problem so finally i am no one to suggest it is the artist that have to suggest i am not a kalakar i am a politician but taking their suggestions into mind we will plan the next step. It was them who came forward. It was that uh, the organization, uh, Kala Rakan Mand. They came forward. They raised the issues. I had gone to Margao. At that time, I said that they were facing issues because they were not allowed to see, to inspect. That is why I, I intervened and I said we would go with all the departments and we have seen yesterday so def definitely today was a review of what we did yesterday and today uh, they have given us something we are still expecting a lot of stuff because they were fumbling on the equipment that was supplied whether it is on whether it is kept there or it is kept somewhere else whether it is hired whether it is sold these are questions that uh, in a few days we will uh, bring it out to you <laughs> No, nah, I didn't go to check the amount, it is just the requirement, this is a B.O.Q. of the requirement. So, t -t tender is a met uh, Basically, they have shown that whatever has been uh, sound, it is enough, but prima facie, it doesn't look like that. For instance, uh, the surround system had to be put uh, from the center, it has been installed right from the start. So, there is a clash between the main speaker and the surround, what is the use? Ultra kit surround speaker. अँड देव चेंज द होल कन्सेप्ट सरावड हे आयनॉक्स सिनेमाक चलता तीनशे साठ दिस पडे ऑर्साक कितले थिंक स्क्रिनींग जात हार्डली टेन फिफ्टीन वेर एज तियात आणि नाटक ऑलमोस्ट हंड्रेड अँड फिफ्टी टू हंड्रेड सो वॉट वॉज दी ओरिजिनल रिक्वायरमेंट अँड वॉट वॉज दिस लॉजिक इज वील डेफिनेटली क्वेश्चन द गव्हर्मेंट अरे ते डायरेक्टर सांगता पडे दाखवून दिन मरे आर्टिस्टा गेल गेले मग कित कॉन्फिडंस आहे कोणा गेल ते आर्टिस्ट तू सांगता नो गेल नाही म्हणून वेनएवर ते आता उमकेत बाब दोर तू कोणा एक त्यात जाय बाब रोस्वनाक आता सध्या ते इक्विपमेंट पड दॅट डेट वॉज गुड द क्वालिटी वॉज गुड युअल इट and you all have given substandard material so who is who is responsible it is the artist only who can tell the people common man will not be able to tell you it is when they said it is because of them it is because of the artist that they highlighted you go for a show there and you have to bring when lakhs of rupees has been spent on sound You have to, he has to get his own sound he has to get his own light what type of system is this for what so definitely uh, we will uh, speak all uh, the other thing and I believe that the chief minister itself he has to act in a time-bound manner now there has to be we will tell him that you have rectified and hold responsibility because the PWd is equally responsible the Pwd is uh, the master in this they are equally responsible for this so definitely technically based on their reports we will uh, proceed further ना आय एम नॉट शुअर अबाऊट द सेफ्टी काल थिंग तुवें आर्टिस्ट सोड कोण वसप न्हू न लाईन इलेक्ट्रिसिटी केबलांतल्यान उदो पवंत मरे ते शॉक इन कोण मरपू शकता वॉट अबाऊट द फायर सेफ्टी इफ यू लूक द डक्ट सेट व दे ओरिजिनली इट इज यू आर अनेबल टू गो दे सो फायर डिझास्टर मॅनेजमेंट स्कॉड ऑफ द स्टेट इट सेल्फ इज अ डिझास्टर अँड दे आय प्रे दॅट दर नो मॉर डिझास्टर ते कलाकारात तकल्या वय घायला ते, ते, ते तो मी हेच हॅबीट आहात काही रिझन नाय ते भाषी आता आणि एक टेन्डर काढले रिशिफ्ट करतो पहिली ते काम घेते कोट्यांनी पैसे मोठे तेच बारीक जनताचे पैसे रिशिफ्ट आणि सगळे हे पहिले कोण चिंतना डेट इज वॉट आय एम सेंग इफ बिफोर दे वॉज सम कन्सेप्ट दे वॉज एन आयडियर गोवा वॉज शो केस्ट हिअर सो मेनी प्रेजिडंट अँड वॉट एव्हर इट वॉज टुडे लुक एट इट वॉज एन हेरिटेज एट द स्टेटस करंटली टीचर्स स्टुडंट दिस क्वेश्चन व्हेरी इट्स अ व्हेरी सिम्पल क्वेश्चन द लॉजिक इज यू कॅनॉट प्ले विथ द वॉटर एन्ड इलेक्ट्रिसिटी अँड फायर सारख मारे कॅन यू प्ले विथ इट यू सॉ येस यू आर ऑल्सो प्रेझंट डे यू सॉ वॉटर गोईंग इन टू दॅट इलेक्ट्रिसिटी बोर्ड Do you think that is safe? Have they looked at it? You look at the leakages, the entire wall, wire, direct connectivity. So there, there is absolutely, because of substandard, the way water is just flowing, with the way the rains are just pouring in, all of these things are exposed. So they are exposed. I am not a technical person to say whether it is safe or not. There is a department for it. But, prima facie, it looks that nothing is safe. यू लुक एट द पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट डे हैव डिकलेड हंड्रेड्स ऑफ डिपार्टमेंट्स बीन डीलैपिटेटेड कंडीशन शंबर डिपार्टमेंट इन गोवा एन डीलैपिटेट इज द आंसर दट आई गॉट तो सोशल वेलफेयर डिपार्टमेंटा ये चप्पर पोडर सौंपला पोल्टें हाउस रेज के डिपार्टमेंटा पड़े हा वे सीलिंग पड़पा हा इट्स अनसेफ स्टील पीपल आर थिंग सो देट मीन ऑल द गवर्मेंट सर्व दो हंड्रेड बिल्डिंग्स आर ऑल्सो अनसेफ सो विल दिस गवर्मेंट एट आई डोंट थिंक सो

हे फायली घेऊन आता थिंगाच वयता कला एकडमीत ते आता फायनल चेक करू द्याय आणि एलओपीक रिपोर्ट देतले आणि आम्ही रिपोर्ट थे थे आम हा, आमका ते देतले आमचे किती आहात ते सारखे ज्याशिवाय कम्प्लीट झाल्याशिवाय बेस्ट सांगून फायदा ना पण आहात चोड काय गजाली आहात ते आम्ही सांगतले तुम्हाला पण वी आर जस्ट सी वी वेंट टू द चीफ मिनिस्टर असे कला राखण मांड चीफ मिनिस्टरक वसून अपॉइंटमेंट मेवले चीफ मिनिस्टर आमचोच न्हू लेट इम बी ही इज द चीफ मिनिस्टर ऑफ एव्हरीबडी नॉट ओन्ली द पीपल हू आर इन पॉवर आमचंही चीफ मिनिस्टर तो येना वी आर थँकफुल टू द ऑनरेबल लिडर ऑफ ऑपोजिशन की येलो आमच्या मिटिंगेक येलो थिंक बसल अँड देन ही ऑन ए झोन सेट दॅट ही विल गेट डेट इन्स्पेक्शन थिंगा वय त्यांना ते आम्हाला हे दिना पोक दिना चेक करू दिनावला म्हणून ते आम्हाला हे मेवले डॉक्युमेंट मेवले म्हणून वी आर वेरी वेरी थँकफुल टू द लिडर ऑफ ऑपोजिशन हीज ऑल्सो द लिडर ऑफ ऑपोजिशन इज ऑल्सोएज आर पर्सन राईट ही इज ऑल्सो लाईक फॉर फॉर द पीपल ऑफ गोवा द चीफ मिनिस्टर इज ऑल्सो आज इन द लिडर ऑफिज बिकॉज द चीफ मिनिस्टर इज नॉट बॉदरिंग ही कुडब ऑल्सो सेट द सेम थिंग नो वेन वी आर टेलिंग हिम ही कुडब सर द सेम थिंग की यो आम्ही हा येतात तुमच्याबरोबर आम्ही चेक करूया आणि किती आहात रेक्टिफाय करूया पण त्या करू ना ते केल्या जाताले पण एलोपीन केले म्हणून यू नो वी आर वी आर थँकफुल टू हिम अँड वी आर डुईंग दोसेस प्रोसेस झाल्या उपरातून आम्ही ते सबमिट करत ही विल ऑल्सो टेकिट अप अँड वी विल ऑल्सो टेकेट अप ना रेजिस्टर केले ते सगळे करू लागतात आय हॅव नॉट मेट सीएम गोविंद गावडे आय एम वेटिंग फॉर soon as i get their report of the report from the artist their grievances i will write officially to the chief minister that this is what is observed by the artist मग पोहता ते प्रॉब्लेम ना थिंगा किती पैसा येल मग थिंग भित पाऊस येल ना सगळे प्रॉब्लेम ना एसीचा प्रॉब्लम उदक प्रॉब्लम कापिटचा प्रॉब्लम पर्द गेले ते हुई बेळगाव बी हुई काजरा ते भाषे